जर कोणाला मेहंदी काढायची असेल ना, ते पण सण संपल्यानंतर ते इकडे या, ह्यांच्याकडे मेहंदी काढून देतील, पण वेळेवर काय मिळणार नाही. आत्ता गणपतीचा 5वा दिवस आहे, ऑलरेडी गौरी आले, 2 दिवसानं गणपती जाणार आहेत आणि आत्ता चालली आमची मेहंदी.
हिला बघ.
हे बघा इकडे, ही काढले आणि मग काय उरलेला कोण आहे तो संपवायचं चाललंय माझ्या हातावरती. 7 वाजले संध्याकाळचे, कोण आत्ता मेहंदी काढते का सांगा?
मी.
मी म्हणे मी.
मस्त मस्त असं नॉर्मल ठेवायचं असते.
मेहंदी हे रचने वाले.
नॉर्मल ठेवायचं असते.
नॉर्मल ठेवायची असते, पण मला सांग जेवण काय तुझा पप्पा करणार आहे काय? नाही ना, मग जेवण मलाच करायचं आहे. मग तुझी ही मेहंदी आता तू लावणार.
तू लगेच, कारण तुझ्या अशी पण रंगते.
रंगते बरोबर आहे, पण लावल्यानंतर एक तासभर तरी ठेवायला पाहिजेत ना, त्याच्यामुळे जेवण तू कर मग, चालेल नाही?
माझा हात मेहंदी जाईल माझी. थांबा एक मिनिट. अरे मम्मीचे बोट एवढे लांब लांब आहेत ना.
आता माझा हात लांब आहे, मेहंदी जास्त लागते त्याला, मी काय करणार? कोण संपलाय?
कोण अजून आहे?
आहे?
हो, दोन घेतली.
2 घेतली होतीस. मला ना मेहंदी अजिबात काढायला येत नाही आणि काढले तर ना एकतरी असं ते झिगझॅगवाले एक लाईनी असतात, नाहीतर मग गोल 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 गोलवाले असतात. इकडे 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 हे इकडे.
किती हे असतात ना नाटक मम्मीचे, इकडे लाव तिकडे लाव.
अगं मग ते काढली तरी व्यवस्थित काढायला पाहिजे की नको सांगा? गणपती बाप्पा या पोरगीला सांग व्यवस्थित मेहंदी काढायला.
खूप कन्व्हिन्स करून सांगितलंय तर मग कुठे तर मेहंदी काढून देते.
मला ना काय होते माहिती आहे, एकतर कामाचं समोर असं पसारा दिसतो की बाबा आपल्याला काय काय एवढी सगळी कामं करायची असतात, त्याच्यामुळे हे. आणि कधी एकतर तिला सांगितलं होतं माझ्या हातावर जर मेहंदी काढायची असेल ना तो झटपटवाला मेहंदीचा कोन मिळतो ना, म्हणजे लगेच 5 मिनिटात धुतलं तरी छान अशी रंगून जाते, तर तो आण म्हणून सांगितलेलं, पण तिनं ना तसला आणलेला नाही, हा रेग्युलरवाला आणलेला आहे. मग ह्या मेहंदीच काढल्यानंतर कमीत कमी 3-4 तास तरी ठेवल्यानंतर छान कलर येतो.
पण ती नव्हती, विचार दादा होताच तिथे.
नव्हती योरा?
नव्हती.
खरं सांगते ही?
होय.
त्याने नाही बोललं तरी शोधतो म्हटलेले तरी नव्हतीच. हो, अंगठा पण आहे तुला.
अंगठा आहे म्हणजे <laughs> आणि दगड जाईल माझा.
नॉर्मल मेहंदी बनवायची.
नॉर्मल मेहंदी.
जशी येते तशी काढायची.
सांग की मेहंदीचा कोन संपलाय ते.
नाही, मेहंदीचा कोन अजून आहे, मी दोन घेऊन आले, मला माहित होतं.
दाखव. दाखव.
येतो कट्ट्यावरती.
हा तर हे बघा, मी इकडे तुम्हाला जवळून दाखवते. माझी जर मला मेहंदी काढायची मला जर मेहंदी काढायची असेल ना तर मी असं झिक जॅक झिक जॅक झिक जॅक.
घाण करते बघा आता मी काढलेलं. बस बस थांब, तेवढंच थांब.
वाव, साप असं वळवळत गेल्यानं वाटतं.
साप वळवळत गेल्यासारखं हे ना अशी अशी डिझाईन वगैरे मी काहीतरी नाही
हे स्ट्रेट ठेव, हे स्ट्रेट ठेवलं असं राहू म्हणजे कुठे तर रंग.
हे ना असं काहीतरी करते. धर बाई तुझा मेहंदीचा कोण, बस आता एवढंसं रंगले ते. कशी वाटते भक्तीनं काढलेली मेहंदी मला कमेंट करून सांगा.
माझी रंगलीच नाही यार. रंगेल उद्या दाखवतो तुम्हाला उद्या.
उद्या दाखवते. चला, आणि बघा मी कसं बसलो इथे. धूप लावला होता आणि कापूर वगैरे वास भारी येत होता. मग म्हटलं काय हा हा एक शिल्लक आहे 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 हात भरवायला, पण मी काय काढणार नाही, मला लय कंटाळा येतो ह्या मेहंदीचा काढून बसायला, हात असा अवघडून बसायला.
बरोबर.
तर त्याच्यामुळे ना बघू कलर कसा येतोय ते.
बघू हा कोणाचा डार्क होतोय, माझा.